नमस्कार मित्रांनो, टीव्हीवर प्रदर्शित होणाऱ्या काही मालिका प्रचंड गाजतात. त्यांची लोकप्रियता वर्षानुवर्ष टिकून राहते. अशा लोकप्रिय ठरलेल्या मालिकांमधील कलाकार अनेक वर्षे प्रेक्षकांच्या मनात त्यांचे स्थान निर्माण करतात. आज आपण अशाच एका कलाकाराबाबत जाणून घेणार आहोत. स्टार प्लस वाहिनीवर 2011ला दिया और बाती ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. 2016 पर्यंत या मालिकेने प्रेक्षकांचे मनोरंजन केले. मालिकेतील सूरज, संध्या तसेच अनेक कलाकारांनी प्रेक्षकांचे मनोरंजन केले. या मालिकेत सूरज ही भूमिका अभिनेता अनस राशीदने साकारली होती. या अभिनेत्याने प्रेक्षकांच्या मनावर राज्य केले. मात्र हा अनस सध्या कोणत्या मालिका किंवा टीव्ही शो मध्ये दिसत नाही. याचे कारण म्हणजे त्याने अभिनयाला रामराम केले आहे. तर अनस सध्या काय करतो हे जाणून घेऊया. अनस गेल्या काही वर्षापासून अभिनय सोडून शेती करत आहे. तो आता शेतकरी आहे. अभिनेता आता मुंबईत नाही तर पंजाबमधील त्याच्या मूळ गावी शेती करत आहे. तिथे तो त्याच्या संपूर्ण कुटुंबासह राहतो. अनसने कही तो होगा या टीव्ही शो मधून अभिनय क्षेत्रामध्ये पदार्पण केले होते. त्यानंतर तो वीर योद्धा पृथ्वीराज चव्हाण या टीव्ही मालिकामध्ये देखील दिसला होता. या शो मधून अभिनेत्याने प्रेक्षकांची मने जिंकली. या शोला यश मिळाल्यानंतर त्याला दिया और बाती हम या मालिकेतील भूमिकेसाठी विचारणा झाली. त्याने या मालिकेत एका अशिक्षित मिठाईवाल्याची भूमिका साकारली होती. त्याची ही भूमिका प्रेक्षकांच्या मनामध्ये अढळ स्थान निर्माण करून गेलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला दिया और बाती हम ही मालिका आवडते का आणि आपण पाहिली आहे का? कमेंट करून नक्की कळवा.